मंडळी, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की आपल्या घरात कधी कधी नकारात्मक ऊर्जा जाणवते किंवा आर्थिक अडचणी येत आहेत, मानसिक तणाव किंवा इच्छापूर्तीच्या बाबतीत अडथळे येत आहेत? मग काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे छोटे उपाय आहेत जे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात आणि आजचा हा उपाय त्यापैकीच एक आहे, लवंगांची जोडी. होय, लवंग फक्त स्वयंपाकघरातच नाही तर ज्योतिषशास्त्रातही खूप शक्तिशाली मानली जाते. पण हा लवंगाच्या जोडीचा उपाय कसा करावा, कधी करावा, चला याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या देवघरात लवंग ठेवण्याचे अनेक दैवी फायदे आहेत. यामुळे आपल्या घरात दैवी ऊर्जा वाहते आणि घरात सकारात्मक बदल घडतो असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार आपण लवंगाचे पाच आश्चर्यकारक फायदे करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय केला जाऊ शकतो, कारण लवंग ही सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही भक्तीनं घरातील देवघरात लवंगाची जोडी अर्पण करता तेव्हा ती आपल्या घरात शांती आणि आनंद पसरवते असं म्हणतात. शिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात एक सुंदर शांत वातावरण तयार होतं. खूप छान आहे ना हा उपाय, आणि अगदी साधा सोपा आहे, कारण लवंग हे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होऊ शकते. म्हणून यापुढे तुम्ही कधीही देवघरात पूजा करायला बसलात तर दोन लवंगाची जोडी आवर्जून अर्पण करावी. यामुळे नक्कीच तुम्हाला चमत्कार अनुभवायला मिळेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहदोषाचा नाश करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. ज्योतिषशास्त्रात लवंगाचा संबंध शुक्र आणि गुरुग्रहाशी आहे. जर तुमच्या कुंडलीत हे ग्रह कमकुवत असतील तर लवंगाची जोडी देवघरात ठेवल्यानं दोष शांत होतात. यामुळे आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि आपल्याला मानसिक शांती मिळते. एवढंच नाही तर या उपायाने इच्छापूर्तीही होते म्हणे. तर अशी श्रद्धा आहे की आपल्या देवघरामध्ये खऱ्या मनानं लवंगाची जोडी अर्पण केली तर यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते. मग ती इच्छा नोकरीची असेल, लग्नाची असेल किंवा कोणतीही इच्छा असेल. अगदी आपली मनातील खास इच्छा जरी आपण मागितली तरी ती पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते. एवढंच नाही तर लवंग आणि संपत्ती याचाही खूप जवळचा संबंध आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात लवंग ठेवल्यानं आर्थिक स्थैर्य मिळतं, नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतात, व्यवसायात वाढ होते, नोकरीत बढती यांसारख्या संधी मिळू शकतात. तर मंडळी, हा आहे आपल्या आर्थिक प्रगतीचा सोपा उपाय.
शिवाय लवंग केवळ आध्यात्मिकच नाही तर आपल्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. ती ठेवल्यानं आजारापासून संरक्षण मिळतं, तणाव आणि चिंता कमी होते आणि आपल्याला मानसिक शांती मिळू शकते. पण हे उपाय करताना काही महत्त्वाचे नियम पाळायचे असतात, जेणेकरून तुम्हाला त्याचा पूर्ण फायदा मिळेल. मग त्यासाठी काय करावं तर लवंग स्वच्छ असावी आणि शुद्ध असावी. आपण ही दोन लवंगाची जोडी घेतली तर ती भक्तिभावानं अर्पण करावी. मनात श्रद्धा आणि सकारात्मक विचार असू द्यावेत. लवंग देवताच्या चरणी किंवा देवघरात एखाद्या छोट्या पात्रात नियमित ठेवावी आणि नियमित ही लवंग बदलावी. न जमल्यास साधारणपणे पंधरा ते तीस दिवसांनी नवीन लवंग ठेवावी, जेणेकरून तिची शुद्धता कायम टिकून राहील. मात्र शुक्रवार किंवा गुरुवार हा उपाय सुरू करण्यासाठी हे दिवस शुभ मानले जातात. तर मंडळी, आजच आपल्या घराच्या देवघरात लवंगाची जोडी नक्की ठेवा आणि अनुभवा सकारात्मकता, समृद्धी आणि शांतीचा सुंदर प्रवाह. हा छोटासा उपाय आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकतो. मग आता तुम्ही सांगा, तुम्ही यापूर्वी असा काही उपाय केलाय का किंवा हा लवंगाचा उपाय तुम्ही कधी करणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला तुमच्या कुंडलीत कोणत्या ग्रहाचा दोष आहे किंवा कोणत्या समस्येचा उपाय हवा आहे तेही लिहा. आम्ही तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओत खास उपाय नक्की घेऊन येऊ. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.